मढवी दाम्पत्याने आता आयुष्याचा आनंद घ्यावा. महेंद्र शेठ घरत. प्रेरणा मढवी या शिक्षकी पेशातून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या हातून अनेक विद्यार्थी घडले. त्यांचे पती साहित्यिक चंद्रकांत मढवी यांची आज चार पुस्तके प्रकाशित होत आहेत. त्यांनी यापूर्वीही आगरी साहित्यात मोलाची भर घातली आहे. एकंदरीत मढवी दाम्पत्य शैक्षणिक आणि साहित्य या क्षेत्रात लीलया वारले. त्यांची मुलेही उच्च शिक्षण घेऊन स्थिरस्थावर झालीत. त्यामुळे आता त्यांनी आयुष्याचा आनंद घ्यावा. जीवनाच्या रहाटगाडग्यात आपण सुसह्य प्रवास केलात. मुलांनी आता आईवडिलांना अधिक साथ देण्याची आणि समजून घेण्याची गरज आहे. प्रेरणाताई यांचा आज वाढदिवस आणि चार पुस्तके प्रकाशित करून चंद्रकांत मढवी यांनी दिलेली भेट अनोखी आहे. त्यामुळे हा दुग्ध शर्करा योग निश्चितच महत्त्वपूर्ण आहे, असे मत आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी नवीन पनवेल येथील बांठिया विद्यालय सभागृहात व्यक्त केले. रविवारी प्रेरणा चंद्रकांत मढवी यांचा सेवानिवृत्ती आणि पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी खासदार रमेश शेठ राम शेठ ठाकूर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, आगरी साहित्य विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष मोहन भोईर, ज्येष्ठ अभिनेत्री आणि गायिका फयाज शेख, सुप्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे, मनोज म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पनवेल टाइम्सचे संपादक गणेश कोळी यांनी प्रास्ताविक केले. उत्कृष्ट सूत्रसंचालन दर्शना माळी यांनी केले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, उरण, रायगड. च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.